अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
परवाला देशाच्या संसदेमध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी ज्या पद्धतीनं या देशाचे संविधान निर्माते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेऊन तुम्ही आंबेडकर आंबेडकर काय करता, जर वारंवार तुम्ही अशा पद्धतीचं जे नाव घेता त्यापेक्षा तुम्ही देवाचं नाव जर घेतलं तर तुम्हाला स्वर्ग मिळेल. मला या ठिकाणी अमित शहाजींना प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही वारंवार मोदींचं नाव घेता, मग तुम्हाला मोदींचा स्वर्ग मिळाला काय त्या ठिकाणी? बाबासाहेब आंबेडकर हे कधी ईश्वराला किंवा देवाला मानत नव्हते, ते माणुसकीला मानत होते आणि त्यांनी संविधानाच्या माध्यमातून या देशाला माणुसकी दिलेली आहे, या देशाला समानतेचा, बंधुभावाचा, स्वातंत्र्याचा संदेश दिला आहे. ती आमची अस्मिता आहे आणि तीच आमची या ठिकाणी संपत्ती आहे. हा अपमान आम्ही कदापि सहणार नाही आणि या अपमानाविरुद्ध आम्ही सातत्यानं या देशामध्ये दाद मागणार आहोत. जय भीम.
विश्वमानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान संसदेमध्ये ज्या पद्धतीनं या राज्या या देशाच्या गृहमंत्र्यांनी केला, भारतीय जनता पक्षाने केला आहे. खरं तर या देशातील करोडो लोकांना मी करोडो लोकांचा देवच बाबासाहेब आंबेडकर आहे, ज्यांच्या अधिकाराला कधी अधिकार क्षेत्र माहीत नव्हतं, ज्यांना माणुसकी माहीत नव्हती, ज्यांना मानवता माहिती नव्हती, त्या माणसाला माणूस बनवण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. कोणी देवळातला देव शोधलाय, पण बाबासाहेबांनी मात्र माणसातला देव शोधला आहे. हे महान असं हे महा महामानव, या महामानवाचा अपमान ज्यांनी असंख्य करोडो लाखो लोकांना जगण्याचा अधिकार दिला, ज्यांच्या घरात सूर्यप्रकाश नव्हता त्यांना प्रकाश देण्याचं काम केलं, ज्यांच्या घरात अंधार होता त्यांना उजेड देण्याचं काम केलं, अशा महामानवाचा अपमान कधीही सहन करू शकणार नाही, कोणीही सहन करू शकणार नाही. म्हणून आज आम्ही निषेध करून जर असं वक्तव्य केलं असेल तर या देशाच्या गृहमंत्र्यांनी ते माफी मागावी किंवा त्यांनी म्हणावं की आम्ही मागून कोणी बोलले, पुढून कोणी बोलले, परंतु हा अपमान बाबासाहेबांचा म्हणजे या देशातील दीन, दलित, ओबीसी, बहुजन असंख्य करोडो लोकांचा अपमान आहे. तो अपमान आम्ही सहन करू शकत नाही. म्हणून आज आम्ही निषेध मोर्चा केला आहे आणि निषेध करतो आहोत.
आपण सर्वांनी पाहिलं असेल गेले दोन दिवस या देशामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान होत आहे भाजपकडून, केंद्रीय गृहमंत्री संसद भवनात जे बोलले की आंबेडकर आंबेडकर बोलणं हे हल्ली फॅशन झालेलं आहे. खरं तर काही लोकांना वाटत असेल की हा फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झालेला आहे. खऱ्या अर्थाने हा देशाचा अपमान झालेला आहे, या देशाच्या संविधानाचा अपमान झालेला आहे आणि त्याचमुळे या देशाच्या प्रत्येक नागरिकाचा अपमान झालेला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे काम आहे, त्यांचं जीवन जे होतं, त्यांचा जो खडतर प्रवास होता तो आपल्या सर्वांना माहितीच आहे. पण जे संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे त्यांनी आपल्या सर्वांना, तुम्हाला आम्हाला, या देशाच्या प्रत्येक नागरिकाला त्यांचा न्याय हक्क काय आहे तो सांगितला, त्यांचे अधिकार काय आहेत ते सांगितले. जे आवाज दबलेले होते, जे आवाज संसदेपर्यंत पोहोचत नव्हते, या विधानभवनापर्यंत पोहोचत नव्हते, शक्तीस्थळापर्यंत पोहोचत नव्हते, ते आवाज एका सत्ता केंद्रात केंद्रात असेल, राज्यांमध्ये असेल, जी सत्ता असते त्या स्थळी पोहोचवला. आणि ज्या लोकांसाठी जीवन नरकापेक्षा भयानक होतं त्या लोकांसाठी त्यांनी खरोखर जगणं काय असतं तो मार्ग दाखवला. आज आपण पाहतोय केंद्रीय गृहमंत्री कदाचित बोलतात की त्यांच्या म्हणण्याचं जे काही बोलणं होतं विपर्यास केला जातोय. मला एवढंच माहिती पाहिजे, ते जे बोलले ती बारा सेकंदाची जी क्लिप आहे ते बोलले की नाही बोलले? बोलले असतील तर त्यांनी माफी मागून बाजूला व्हायला पाहिजे आणि सरळ सरळ बोलायला पाहिजे की जे शब्द आहेत ते त्यांचे नाही आहेत. मागून कोणीतरी आवाज काढलाय सांगायला पाहिजे, कारण जे काही बोलले ते आपल्या समोर आहे, लोकांसमोर आहे. आणि ही चीड, हा राग फक्त काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मनात नाही, फक्त काही काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या मनात नाही, तर हा राग ह्या महाराष्ट्राच्या, या देशाच्या प्रत्येकाच्या मनात आलेला आहे. मी आज सरळ सरळ एक प्रश्न विचारत आहे की जसं आम्हाला वाटतंय की या देशाचा अपमान झालेला आहे, जसं आम्हाला वाटतंय की भाजपच्या मनात जे होतं ते भाषणात आलेलं आहे, असं नितीश कुमारजींना वाटत नाही का? असं चंद्रबाबूजींना वाटत नाही का? असं रामदास आठवलेजींना वाटत नाही का? असं ह्या सत्तेत भाजपमध्ये असतील किंवा त्यांच्या मित्रपक्षांमध्ये असतील जे आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमी, देशप्रेमी आमदार आहेत त्यांना वाटत नाही का? जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी देखील आमच्यासोबत सामील व्हायला पाहिजे आणि रस्त्यावर उतरून आंदोलन केलं पाहिजे. आज हा देश पाहत आहे की भाजपच्या मनात जे विष आहे संविधानाबद्दल असेल, आपल्या न्याय हक्काबद्दल असेल, या देशाबद्दल असेल, ते जे गृहमंत्र्यांच्या भाषणातून बाहेर आलं, भाजप याच्यावर काही भूमिका घेणार आहे की नाही हे देश बघत आहे.